तपोवनाचा अठराशे झाडांच्या कत्तलीचा प्रश्न अनुत्तरितच असताना तिथूनच पाचशे मीटर अंतरावर झाडांची कत्तल करण्यात आली आहे. नवीन एसटीपी प्लांटसाठी तीनशे झाडांची कत्तल करण्यात आल्याची माहिती समोर येते. चारशे सत्तेचाळीस झाडांना तोडण्याची रीतसर परवानगी असल्याचा पालिका प्रशासनाचा दावा आहे. झाडं तोडून फांद्या नाल्यात तर खोडं मातीत गाडली. नवीन एसटीपी प्लांटसाठी शेकडो झाडांची कत्तल केल्याचा पर्यावरण प्रेमींचा सध्या आरोप आहे. आगामी कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरात केली शहरात नव्या एसटीपी प्लांटची उभारणी केली जाते आणि सध्या हा एसटीपी प्लांट वादात सापडण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती देत आहेत आपले प्रतिनिधी Abhijit Sonawane. अभिजित, काय सांगाल, नेमकी किती झाडांची कत्तल झाली आहे?
या ठिकाणी तपोवनामध्ये सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर नवीन एसटीपी प्लांटची उभारणी केली जाते आणि याच प्लांटच्या उभारणीसाठी साधारणपणे तीनशे झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. एकूण चारशे सत्तेचाळीस झाडं तोडण्याची परवानगी घेण्यात आल्याचा दावा पालिका प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे आणि यापैकी तीनशे झाडं तोडण्यात आलेली आहे. दृश्यांमध्ये जर आपण बघितलं तर या ठिकाणी अगदी मोठी मोठी झाडं होती आणि ही झाडं या ठिकाणी तोडण्यात आलेली आहे. झाडांच्या फांद्या इतरत्र नाल्यामध्ये फेकून देण्यात आलेल्या आहेत, तर झाडांची खोडं जी आहे ती मातीच्या ढिगाऱ्याखाली दाबून टाकण्यात आलेली आहे. उंचच उंच मातीचे ढिगारे या ठिकाणी बघायला मिळतील, जेणेकरून झाडांची जी कत्तल करण्यात आलेली होती, जी खोडं होती ती कुणालाही दिसणार नाही अशा पद्धतीने मातीच्या ढिगाऱ्याखाली ही सगळी खोडं दाबण्यात आलेली आहे. एकीकडे तपोवनातील अठराशे झाडांच्या कत्तलीचा मुद्दा अजूनही अनुत्तरित आहे, हा प्रश्न अजून सुटलेला नाहीये. पर्यावरण प्रेमींचं मागच्या जवळपास पंचवीस दिवसांपासून या सगळ्या संदर्भामध्ये आंदोलन सुरू आहे. एकही झाड तोडू देणार नाही अशा पद्धतीची पर्यावरण प्रेमींची भूमिका असताना दुसरीकडे मात्र त्याच तपोवनातल्या परिसरामध्ये अशा पद्धतीने झाडांची ही कत्तल करण्यात आलेली आहे आणि त्यासाठी रीतसर परवानगी घेण्यात आल्याचा दावा देखील पालिका प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे आणि त्यामुळे या सगळ्या प्रश्नावरून आता पुन्हा एकदा नवा वाद उभा राहण्याची शक्यता आहे.
पण अभिजित, गेल्या अनेक दिवसांपासून हा मुद्दा खरं तर तापलेला आहे, आंदोलनं सुरू आहेत. आता सध्या तीनशे झाडांची कत्तल झाली आहे, पुन्हा काही वाद चिघळणार आहे का? तिथे काही आंदोलक जमा झालेत का?
अगदी खरं आहे, पर्यावरण प्रेमींनी या सगळ्या झाडांच्या कत्तलीला विरोध दर्शवलेला आहे आणि जर प्रशासनाने ही सगळी झाडं तोडण्यासाठी रीतसर परवानगी घेतली असेल तर त्यांनी त्याची कागदपत्र दाखवावी अशा पद्धतीचा आग्रह आता पर्यावरण प्रेमींकडून केला जातोय आणि या सगळ्या संदर्भामध्ये आता पुन्हा एकदा आंदोलन छेडण्याचा इशारा देखील पर्यावरण प्रेमींकडून देण्यात आलेला आहे आणि त्यामुळे आता पालिका प्रशासनाकडून या सगळ्या संदर्भामध्ये कशा पद्धतीने तोडगा काढला जातोय हे पाहणं महत्वाचं असणार आहे. कारण आजच जी तपोवनातली झाडं तोडून त्या पंधरा हजार झाडं नव्याने लावण्याचं कुंभमेळा मंत्री Girish Mahajan यांनी म्हटलेलं होतं, ती पंधरा हजार झाडं देखील राजमुंद्रीहून आज संध्याकाळपर्यंत नाशिकमध्ये येण्याची शक्यता आहे आणि त्यामुळे या सगळ्या पार्श्वभूमीवर आता तपोवनातला आंदोलनाचा मुद्दा पुन्हा एकदा पेटण्याची चिन्ह निर्माण झालेली आहेत.
पण या सगळ्या वादानंतर आता या झा-, ही झाडं तोडल्यानंतर प्रशासनाकडून काही अधिकृत प्रतिक्रिया आपल्या समोर आली का?
प्रशासनाकडून अद्याप अधिकृत प्रतिक्रिया आलेली नसली तरी देखील ही सगळी झाडं तोडण्यासाठी रीतसर परवानगी घेतल्याचा दावा पालिका प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे. आणि विशेष म्हणजे एकूण चारशे सत्तेचाळीस झाडं तोडण्याची परवानगी घेण्यात आलेली होती, मात्र त्यापैकी केवळ तीनशे झाडं तोडण्यात आलेली आहे आणि एकशे सत्तेचाळीस झाडं आम्ही वाचवली अशा पद्धतीचा दावा पालिका प्रशासनाकडून करण्यात आलेला आहे. आणि त्यामुळे आता या सगळ्या संदर्भामध्ये पुढे नेमक्या काय काय घडामोडी घडतायत हे देखील पाहणं महत्त्वाचं असेल.
शहरात सध्या नाशिक शहरात नव्यानं उभा राहणारा हा जो एसटीपी प्लांट आहे त्याबद्दल काही सांगू शकाल का?
सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर शहरामधल्या नव्याने एसटीपी प्लांटची उभारणी केली जाते. कोट्यावधींचा हा एसटीपी प्लांट आहे. कुंभमेळ्यादरम्यान कोट्यावधीच्या संख्येने भाविक या ठिकाणी येतील आणि त्यामुळे गोदावरी नदी मध्ये मलजल जे आहे ते मिसळू नये किंवा गोदावरी नदी प्रदूषित होऊ नये यासाठी एसटीपी प्लांटची नव्याने उभारणी केली जाते. त्याची क्षमता देखील वाढवली जाते आणि हाच प्लांट जो आहे तो गोदावरी नदीच्या किनाऱ्यावर तपोवनातल्या परिसरामध्ये उभारण्यात येतोय आणि याच प्लांटच्या उभारणीसाठी ही सगळी कत्तल झाडांची करण्यात आलेली आहे आणि ही कत्तल जी आहे ती गरजेची होती अशा पद्धतीचं प्रशासनाचं म्हणणं आहे आणि त्यामुळे ही झाडं जी आहे ती तोडण्यात आल्याचं प्रशासनाकडून सांगितलं जात आहे. त्यामुळे आता पर्यावरण प्रेमींकडून या सगळ्या संदर्भामध्ये पुढे काय नेमकी पावलं उचलली जातात हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे. मात्र सध्या तरी प्रशासनाची जी भूमिका आहे ती हीच आहे की या एसटीपी प्लांटच्या उभारणीसाठी झाडांची कत्तल करणं गरजेचं होतं, ती तोडावी लागणार होती आणि जितकी गरजेची झाडं तोडावी लागणार होती तेवढीच झाडं आम्ही तोडलेली आहेत.
हम्म. नक्कीच नक्कीच अभिजित, धन्यवाद दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.
अन्य एकशे
आपण पाहू शकतोय मोठी बातमी आहे तपोवनासंदर्भात तीनशे झाडांची कत्तल करण्यात आली आहे. कुंभमेळ्यासाठी नव्या एसटीपी प्लांटची उभारणी करण्यात येणार आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.